नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर गुलकंद हा चित्रपट मी पाहिला. चला जाणून घेऊ हा चित्रपट कसा आहे, या चित्रपटाचा रिव्ह्यू करूयात. सर्वप्रथम या चित्रपटामध्ये ज्या कलाकारांनी काम केलंय त्यांचा अभिनय कसा झालाय त्याबद्दल बोलूयात. सगळ्याच कलाकारांचा अभिनय चांगला झालेला आहे, पण स्पेशली Samir Choughule आणि esha dey ह्या जोडीने कॉमेडीची तुफान बॅटिंग केलेली आहे आणि इतकं हसवलंय लोकांना की लोक अक्षरशः थिएटरमध्ये खळखळून हस हसले आहेत जेव्हा ह्या दोघांचे सीन येत होते. कारण दोघंही एकमेकाच्या क्रॉस भूमिकेमध्ये आहेत. कारण Samir Choughule यांची वाईफ sai Tamhankar दाखवली आणि प्रसाद ओक यांची वाईफ esha dey दाखवली आहे. त्यामुळे ते दोन दोघंही क्रॉस असल्यामुळे एकमेकांच्या रोलमध्ये त्यामुळे जास्त विनोद घडतायत आणि खूप हसायला येतं त्यांचे सीन्स आल्यानंतर. त्यानंतर प्रसाद ओक आणि sai Tamhankar यांचा एक अफेअर दाखवलेला आहे, त्यामुळे त्यांची थोडी गंभीर भूमिका, पण त्यांनीही ती भूमिका खूप छानपणे निभावलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि इतर जे कलाकार आहेत, तेजस राऊत असतील, जुई भागवत असेल, त्यांच्या जेवढा स्क्रीन टाइम त्यांनी सुद्धा छान अभिनय केलेला आहे. आता वेळेत की कथा काय, तर कथा खूप सिंपल आहे. एक एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर दाखवलेला आहे आणि त्याच्याच अवतीभोवती ही कथा फिरते. एवढंच सांगेन की चित्रपटाला कोणताही लॉजिक किंवा तर्क लावला तर मग हा चित्रपट तुम्हाला आवडणार नाही. फक्त विनोदी अंगाने हा चित्रपट पाहायला गेलात तर मग तुम्हाला खूप मजा येईल, तुम्ही खूप हसाल एवढं नक्की. तर कथा अशी आहे की एक कपल आहे, मीनाक्षी आणि ओमकार, ह्यांना लग्न करायचं, त्यासाठी ते त्यांच्या फॅमिलीला इंट्रोड्यूस करतात. मग मुलाचे जे वडील आणि मुलीचे जे मुलीची जी आई आहे त्यांच्यामध्ये आधी अफेअर होतं आणि तेच पुन्हा एकदा एकमेकांना जेव्हा पाहतात आणि ते पण व्याही म्हणून, तेव्हा त्यांना खूप नॉस्टॅल्जिक व्हायला लागतं. पुन्हा ते अफेअर चालू होतं, हळूहळू ते एकमेकांना भेटू लागतात वगैरे. म्हणजे sai Tamhankar आणि प्रसाद ओक हे एकमेकांना भेटू लागतात आणि मग पुढे कथा सरकते आणि तीच कथा सरकत असताना भरपूर ट्विस्ट आणि टर्न्स आहेत. भरपूर ठिकाणी तुम्हाला कॉमेडीही पाहायला मिळते, खळखळून हसताही आणि त्याचप्रमाणे तुम्ही इमोशनली होतात. म्हणून हा चित्रपट, ही कथा एक प्रकारे कॉमेडी आणि इमोशनलचा बॅलन्स आहे, त्यामुळे हा चित्रपट पाहायला खूप मजा येते आणि कथाही त्यामुळेच खूप छान सुद्धा वाटते. तर आता येऊयात की चित्रपटाचं जे दिग्दर्शन झालेलं आहे आणि लेखन झालंय तर ते कसं झालेलं आहे. तर सचिन सचिन ह्या जोडीने अक्षरशः दिग्दर्शनामध्ये आणि लेखनामध्ये सुद्धा तुफान बॅटिंग केलेली आहे. म्हणजे sachin goswami सर असेल आणि sachin mote सर असतील, त्यांनी खरंच sachin mote सरांनी जे लिखाण केलंय, एक हलका फुलका कॉमेडी चित्रपट आहे, परंतु त्याला इतके छान छान ट्विस्ट आणि टर्न्स असल्यामुळे तेच दिग्दर्शनामध्ये उतरल्यामुळे चित्रपट इतका सुंदर झालेला आहे. खरंच दिग्दर्शन आणि लेखन खूप छान झालेलं आहे. इतका हलका फुलका चित्रपटाला कसं रंजक वळण द्यायचं ते खरंच sachin goswami सर आणि Sachin mote सर जसं हास्य जत्रेमध्ये लिखाण करतात त्यांच्या स्किटचं, तितक्याच सहजतेने या चित्रपटाचं लिखाण केलेलं असं कुठेतरी वाटतं आहे. त्यामुळे दिग्दर्शन आणि लेखनाची बाजू खूप छान झालेली आहे. स्क्रीन प्ले बद्दल बोलायचं तर फर्स्ट हाफ मध्ये थोडा कुठेतरी स्लो वाटतो चित्रपट, पण पुन्हा सेकंड हाफ मध्ये चित्रपट पिकअप घेतो आणि पुन्हा मजा येते चित्रपट बघायला आणि खळखळून हसायला मिळतं. म्युझिक पाहाल तर एक ते डेटला जाऊ जे गाणं आहे तर ते ठीकठाक आहे, ओके ओके आहे. पण जे अमीर हडकर यांचं जे गाणं आहे प्रेमाचा गुलकंद जे आहे, मुरलेल्या प्रेमाचा गुलकंद, तर ते गाणं मला खूप आवडलं. तर म्युझिक ही ठीकठाक झालेलं आहे, बॅकग्राऊंड स्कोअर खूप छान आहे. फक्त स्क्रीन प्ले मध्ये थोडासा जो फर्स्ट हाफ मध्ये स्लोनेस आहे तो जर का कमी असेल तर अजून मजा आली असती असं वाटतं. आता ओव्हरऑल चित्रपट कसा आहे तर जर का तुम्ही हा चित्रपट कोणताही तर्क न लावता किंवा कोणताही लॉजिक न लावता चित्रपट पाहिला तर तुम्हाला खळखळून हसाल, तुम्ही खूप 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 आनंद घ्याल. जर का तुम्ही तुमचे टेन्शन्स घेऊन चित्रपटगृहामध्ये गेला असाल तर जेव्हा तुम्ही बाहेर पडाल तेच टेन्शन फ्री असतील, तेच तुम्ही खूप हसलेले असाल, एक स्माईल असेल तुमच्या चेहऱ्यावर. इतका छान हा चित्रपट झालेला आहे. कारण मी खूप खूप खळखळून हसलो आणि सिच्युएशनल कॉमेडी बघायला मिळाली, त्यामुळे खूप मजा आली आणि मला तरी खूप हा चित्रपट आवडला. त्यामुळे तुम्ही सुद्धा हा चित्रपट बघायला जावा हीच माझी विनंती आहे. आणि मराठी चित्रपटांना सपोर्ट करायला पण, कारण आता हे दोन चित्रपट गुलकंद आणि आता थांबायचं नाही ह्या चित्रपटांनी कुठेतरी हालचाल दाखवली आहे बॉक्स ऑफिसवर, त्यामुळे सगळ्यांनी हा चित्रपट पाहायला नक्की जा. तर मी रेटिंग किती देईल तर साडेतीन स्टार देईन पाच पैकी, आणि तुम्ही हा चित्रपट पाहायला नक्की जावं हेच सांगेन. तर हा होता माझा रिव्ह्यू. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू आणि तुम्हाला हा तुम्ही हा चित्रपट पाहिलात का तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू, तोपर्यंत लास्ट बट not least स्वतःची काळजी घ्या.